आगामी Nashik महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुधाकर बडगुजर यांची Nashik शिवसेना महानगर प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनामध्ये तसं जाहीरही करण्यात आलंय. महापालिकेची निवडणूक फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये होणार आहे. त्यामुळे या निवडणुकीची तयारी करण्यासाठी बडगुजर यांच्याकडे जबाबदारी देण्यात आल्याचं सांगण्यात येत. तसंच बडगुजर यांनी महापालिकेवर भगवा फडकवावा असेही वरिष्ठ नेत्यांनी सांगितल्याचं बोललं जात आहे. बडगुजर आणि त्यांच्या पत्नी हे दोन्ही सध्या नगरसेवक आहेत. तसंच त्यांनी महापालिकेतील विविध पदही भूषवली आहेत. शिवाय शिवसेना पक्ष संघटना वाढीत त्यांचा मोलाचा वाटा असून त्यांच्या या निवडीमुळे विविध स्तरांवरून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. शिवसेनेत या पदाधिकाऱ्यांनी बडगुजर यांच्या सिडको येथील जनसंपर्क कार्यालयात शिवसैनिकांनी गर्दी केली होती. शहरातील नव्या शिवसैनिकांना बरोबर घेऊन आणि तळागाळातील कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन Nashik महापालिकेत शिवसेना एक नंबरचा पक्ष असेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार मानाचा मुजरा. आदरणीय उद्धव साहेबांनी आणि संजय राऊत साहेबांनी आज माझी Nashik महानगर प्रमुखपदी निवड केली, नियुक्ती केली, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार. Nashik शहरामध्ये एक नवीन शिवसैनिकामध्ये नवीन संचार रूपी शिवसेना तयार करणं आणि शिवसेना एक नंबरला पक्ष आणणं ही माझं कर्तव्य मी समजतो. प्रत्येक शिवसेनेला बरोबर घेऊन, शिवसैनिकांना बरोबर घेऊन, एक तळागाळातल्या कार्यकर्त्याला बरोबर घेऊन, एक जुन्या शिवसैनिकांना बरोबर घेऊन काम करण्याची इच्छा मनस्वी आहे. आणि अत्यंत निष्ठेने सांगतो की पुढच्या दोन हजार बावीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्ष हा एक नंबरला राहील आणि ह्या Nashik महापालिकेवरती भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
सुधाकर बडगुजर यांच्या नेतृत्वात महापालिकेवर नक्कीच भगवा फडकेल असा विश्वास नगरसेवक भागवत आरोटे यांनी व्यक्त केला आहे.
माननीय उद्धवसाहेब ठाकरे, सन्माननीय आदित्यसाहेब ठाकरे, सन्माननीय राऊत साहेब, सन्माननीय चौधरी साहेब या महानगर प्रमुखपदी सुधाकर भाऊ बडगुजर यांची नियुक्ती केली, त्याबद्दल या सर्वांचे सर्वप्रथम Nashik महानगरातर्फे आभार मानतो. त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. कारण कुठंतरी आत्ता आमच्या पश्चिम भागाला कुठंतरी न्याय मिळाला असं वाटतं आणि आमच्याकडं हे महानगर प्रमुख आल्याने आम्हाला सर्वांना आनंद झाला. आणि इथून मागेही शिवसेनेचं कार्य चांगलं होतं आणि इथून पुढेही त्याला बळकटी येईल आणि बळकटी येऊन या महा महानगरामध्ये नक्कीच पुढील ही येणारी सत्ता ही महा नगरपालिकेत ही शिवसेनेची असेल आणि इथं भगवा नक्कीच फडकेल हा आम्हाला आत्मविश्वास आहे.
यावेळी शोभा गटकळ, बाळा कोकणे, अरुण घोरपडे, बापू पगार, तानाजी फडोळ, श्याम साबळे, ज्येष्ठ नागरिक गोपीनाथ सोनवणे, सुभाष अमृतकर, जगन्नाथ मालपुरे, संजय जाधव, दिलीप ताम्हणकर, अतुल लांडगे, विकास सोंजे, अविनाश काकडे, ओम सोनवणे आणि शिवसैनिक उपस्थित होते. वेध न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.